नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट एकदम साध्या पद्धतीमध्ये पनीरची सुकी भाजी बनवून दाखवणार आहे. पनीरच्या रेसिपी पण खूप अपलोड केलेल्या आहेत, पण एकदम झटपट अशी. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. थोडंसं एकदम जिरं टाकणार आहे. त्याच्यामध्ये तीन कांदे घेतलेले आहेत मीडियम आकाराचे, त्यातले मी दोनच टाकणार आहे. कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा मस्त असा भाजला गेलेला आहे. त्याच्यामध्ये एक चमचा आलं, लसूण आणि एक हिरवी मिरची हे सगळं मी कुटून घेतलेलं आहे. पेस्ट जरी टाकली ना तर अर्धा चमचा लसूण, अर्धा चमचा आलं आणि एक मिरची मग कापून टाकली तरी चालेल, किंवा त्याच्याबरोबर तुम्ही पेस्ट केली तरी पण चालू शकते. गॅस मिडियम आहे आणि मिडियम गॅसवरच ह्याला एक मिनिटभर चांगलं परतायचं, म्हणजे त्याचा कच्चापणा गेला पाहिजे. मस्त असं परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चॉपरला मिडियम आकाराचे दोन टोमॅटो बारीक करून घेतलेले आहेत आणि चॉपरलाच मी कांदा पण बारीक करून घेतलेला आहे. मिक्स करून घेते. टोमॅटो टाकल्यानंतर बघा फक्त मिक्स करून मी घेतलेला आहे, परतलेलं वगैरे नाही आहे. गॅस मिडियम आहे. चवीप्रमाणे तुम्ही आत्ताच मीठ टाकलं तरी चालेल, आता थोडं टाकलं तरी चालेल. आता याला एक मिनिटभर मी चांगलं परतून घेते मिडियम गॅसवर. मस्त असं बघा हे परतून घेतलेलं आहे. गॅस करणार आहे आता बारीक. त्यात आपण साहित्य टाकून घेऊया. छोटा एक चमचा जिरे धने पावडर, छोटा एक चमचा गरम मसाला पावडर, मिरची पावडर मोठा एक चमचा. मिक्स करून घेते. मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकणार आहे थोडीशी हळद आणि एक मिनिटभर परतून घेणार आहे बारीक गॅसवर. मस्त असं परतून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचे, अजून थोडंसं टाकते. गॅस मिडियमच आहे, गॅस नाही बारीक केलेला. मसाले टाकताना गॅस फक्त बारीक केलेला. थोडीशी टाकणार आहे कोथिंबीर. हलवून घेते व्यवस्थित एकदम. हलवून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मीठ तर आपण पहिलेच टाकलं होतं, आता मीठ बीट काय टाकायची गरज नाही आहे. एक पाच मिनिटासाठी हा मसाला चांगला शिजून देणार आहे. मसाला शिजायसाठी आपण झाकण ठेवलं होतं, झाकण काढून घेऊया. मस्त असं बघा शिजलं गेलेलं आहे. चांगला शिजवून द्यायचं बारीक गॅसवर. एक पाच मिनटं जरी शिजवला तरी पाच ते सात मिनटं चालू शकते. आता हे अडीचशे ग्रॅम पनीर आहे. ह्या पनीरचं थोडेसे तुम्ही असे तुकडे करून पण टाकू शकता, थोडंसं खिसून पण टाकू शकता. मी डायरेक्ट छोटे छोटे तुकडे करून घेतलेले. पनीर कसं बनवायचं त्याची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे. गॅस मिडियम आहे, मिक्स करून घेते. मिक्स करून घेतलेलं आहे बघा मस्त एकदम. परत वरनं थोडीशी एकदम मी कोथिंबीर टाकणार आहे. एकदम साध्या पद्धतीत आपल्या घरातल्या साहित्यामध्ये तुम्ही असे पण बनवून खाऊ शकता. बाकी तर रेसिपी खूप वेगवेगळ्या पद्धतीने मी अपलोड केलेले आहेत. गॅस बारीक करणार आहे, पाच ते सात मिनिटासाठी झाकण ठेवणार आहे. एकदा हलवायचं जर तुमची कढई पातळ वगैरे असेल तर. बारीक गॅसवर बघा झाकण ठेवलं होतं आणि एकदा मी हलवलेलं आहे. मस्त बघा असं झालेलं आहे. अशा पद्धतीत एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेलं आहे आणि खूप चविष्ट होतं. असं करून बघा तुम्ही. आणि बाकी जर वेगवेगळ्या पद्धतीनं पाहिजे असल्या तर तशा पण रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. एकदम झटपट रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.